उद्धव साहेब तुम्ही आता हिंदू धर्म सोडलात आणि काँग्रेस बरोबर गेलात आम्ही काय लोकांना उत्तर द्यायचं हे सांगत होते त्याच अजित पवारांच्या मांडीला मांडी हे बसले, बसलेत बसलेत की नाही बसलेत विश्वासघात झालाय विश्वासघात झालाय आपल्या पक्षप्रमुखाला भार गादीवरून खाली ओढलय अशा वेळेला गप्पा बसायचं नाहीये विश्वासघात केलाय त्यांना या देवभूमीमध्ये राजकीय दृष्ट्या राहायचं नाही नरेंद्र नरे मोदींच्या केंद्रीय मंत्रिमंडळातले एक मंत्री आहेत आहेत मध्यम ते प्रश्न विचारतात ते प्रश्न विचारतात ज्यांचे डोळे उघडे की नाही ते कळत नाही परंतु कोणाला तरी खुश करण्याकरता हे लघु सुक्ष्म आणि मध्यम कोण लक्ष आले की नाही ज्यांची आपण पिसं पिसं काढलेत सर्वांनी यापूर्वी हा अरे वाद्य चालू आहे त्यामुळे आवाज येत नाही बोला कोण चोर हा ते विचारतात शंकराचार्य कोण म्हणजे हे हा देशामध्ये दे काय चाललंय याचा विचार आता करण्याची सर्वांनी वेळ आलेली आहे इथं आता प्रत्येकाने याबाबत आपण बोललेलो होतात या लघुसुक्ष्म मध्यम बोललेलो आहे त्या लावून रडणाऱ्या लाव्या बाम लाव्या ला त्याच्याबद्दल बोललेला आहे दुसरे आता प्रश्न विचारतो त्या उद्धव साहेबांना उद्धव साहेब तुम्ही आता हिंदू धर्म सोडलात आणि काँग्रेस बरोबर गेलात आम्ही काय लोकांना उत्तर द्यायचं हे सांगत होते त्याच अजित पवारांच्या मांडीला मांडीला बसलेत बसलेत बस की नाही बसलेत नाही निधी देत नाही म्हणून सांगितलं त्या अजित पवारांच्या हातामध्ये या ठिकाणी आहेत की नाही नवाब मलिकांच्या बाबतीत उद्धव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये नवाब मलिकांना घेतलं म्हणून हे सांगत होते की बॉम्बस्फोटातल्या आरोपीच्या मांडिला मांडीला म्हणून बसू शकत नाही मी परवांच्या दिवशी नागपूर अधिवेशन मध्ये खुले आमपणे त्या नवाब मलिकांचं अभिनंदन केलं की वा नवाब मलिक तुम्ही यांच्या मांडीला मांडी लावून बसलात हे चांगलं केलं हे मी त्या ठिकाणी सांगितलं आणि मग मी नाही माहिती आतली आणि कडी लावा आतली अशा प्रकारचं पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री शेजारी बसलेल्या मुख्यमंत्र्यांना देतात उपमुख्यमंत्र्यांना देतात आणि आम्ही कशी स्वच्छ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात पण हे किती या ठिकाणी बरबटलेले हे संपूर्ण देशाला जगाला आता कळून चुकलेलं आहे आणि म्हणून बांधव आणू भगिनी या ठिकाणी मी काय फार बोलू इच्छित नाही मला माहित नाही विनायक तरी मला किती वेळ दिलाय खुनवत आहेत आणि म्हणून फार काय बोलू इच्छित नाही पण या वेळेला मी बोलणार आहे ते सौभाग्यवती रश्मी वाहिनीं बोलणार आहे सौभाग्यवती रश्मी वाहिनींकरता मी बोलणार आहे मला माहीत नाही उद्धव साहेबांना ते आवडेल की नाही आवडेल मला सकाळपासून पत्रकार प्रश्न विचारत होते की तेजस ठाकरे काल पूजेला बसले होते ते आता राजकारणात उतरणार की नाही उतरणार त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही मी उत्तर एवढ्या करता दिलं नाही की पुण्यामध्ये एका काँग्रेसच्या नेत्याने भाषण केलं होतं आदित्य ठाकरेंच्या बद्दल भाषण केलं होतं की आदित्य साहेब मी तुमच्यावर प्रेम करतो तुम्ही मला आवडता ते हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे नातू म्हणून नाही उद्धव साहेबांचे चिरंजीव म्हणून नाही तुम्ही मंत्री म्हणून नाही तुम्ही आमदार म्हणून नाही तर तुम्ही मला आवडता आवडता ज्या वेळेला तुमच्या वडिलांना म्हणजे उद्धव साहेबांना या चाळीस कोल्या कुत्र्यांनी ज्या वेळेला घेरलं होतं त्यावेळेला वाघाची झेप तुम्ही घेतली आणि उभे राहिल म्हणून तुम्ही आम्हाला आवडता हे आदित्य साहेबांना एका काँग्रेसच्या नेत्यानं सांगितलं त्याचप्रमाणे आदित्य तेजस ठाकरेंना जेव्हा कधी वाटेल त्यावेळेला जरूर झेप घेतील कारण तोही वाघाचाच बचडा आहे हे मला माहिती आहे घेणार पण मला इथं वहिनींबद्दल बोलायचं आहे आज सकाळपासून राहून राहून मला सारख्या या ठिकाणी वहिनी बसल्या त्या प्रकारे मला मासाहेब बसलेल्या दिसतात मासाहेब बसलेल्या दिसतात अशाच बासाहेब बसायच्या अशाच बसायच्या बसा व्यासपीठावर एका बाजूला धगधगता अग्निकुंड असायचं एका बाजूला बाळासाहेबांच्या रूपानं जमदागनी ही तळपत असायची आणि दुसऱ्या बाजूला याच चंद्राप्रमाणे शांत अशा समोर महासाहेब बसलेले असायच्या मी या ठिकाणी रश्मी वहिनीना बघितलं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर शांत सैमयी संयमी मी रश्मी वहिनीना बघितलं उद्धव साहेबांच्यावर एवढी मोठी शस्त्रक्रिया झाली जीवघेडी शिस्तक्रिया झाली तरी सुद्धा कुठेही चेहऱ्यावर नर्वस्ता न दाखवलेल्या वहिनी मी बघितल्या आदित्य ठाकरेंच्या नाना तऱ्याचे आरोप त्या काळामध्ये झाले होते पण कुठे हे वहिनी डगमगल्या नाहीत त्याही वेळेला शांत त्या ठिकाणी आपला नित्य कार्यक्रम करताना मी बघितला आणि म्हणून वहिनी माझी माझी विनंती आहे की मला मागाशी काही जी पूर्व विदर्भामध्ये आता पक्षानं माझी नेमणूक केली आहे त्या पक्षाच्या वतीनं त्या महिलांच्या वतीनं काही महिला मला भेटल्या होत्या त्यांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही वहिनीना साकडं घाला आणि वहिनीना बाहेर पडू द्या वहिनी जर बाहेर पडल्या वहिनी बाहेर पडायला पाहिजेत का पडायला पाहिजेत तर मध्यंतरी या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्या सौभाग्य होती वेणुताई शरद पवारांच्या सौभाग्य होती प्रतिभाताई पाटील शंकरराव चव्हाण यांच्या सौभाग्य विलासराव देशमुखांच्या सौभाग्य होती वैशालीताई देशमुख अशा काही माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नींच्या यादीमध्ये जर त्याच पत्नींच्या बरोबरीनं विनम्र जर कोण असतील तर त्या रश्मी ठाकरे असतील असा एक लेख आला होता एक आदर्श पत्नी म्हणून एक आदर्श ग्रहिणी म्हणून आणि एक आदर्श राज्यकर्त्याची पत्नी म्हणून तुमचं त्या यादीमध्ये नाव आलं होतं आणि म्हणून वहिनी आता बाहेर पडायची वेळ आली आहे बाहेर पडायची वेळ आली आहे विश्वासघात झालाय विश्वासघात झालाय आपल्या पक्षप्रमुखाला भार गादीवरून खाली अशा वेळेला नाहीये करता सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे असं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे आणि त्याच्याकरता हे शिबिर त्याच्याकरता ही सभा निर्णायक ठरेल आणि ज्याने ज्याने गद्दारी केले ज्याने ज्याने विश्वासघात केलाय त्यांना या देवभूमीमध्ये राजकीय दृष्ट्या गाडल्याशिवाय नाही असं आव्हान करतो मी आपल्या सर्वांजींना घेतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी